हनुमान की जय। श्रीराम जय श्रीराम।
भारत माता की जय। हिंदू धर्म की जय। हिंदू धर्म की जय।
मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए। सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए। मेरे सीने में ना सही, तेरे सीने में ही सही, हो कहीं भी आग, लेकिन ये आग जलनी चाहिए। सोलापूर शहराच्या, सोलापूर लोकसभेच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या या हिंदुत्ववादी कार्यकर्ता बंधू आणि भगिनींना मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. मित्रांनो, ही सिद्धरामेश्वराची नगरी आहे. ही भूमी त्या ठिकाणी साधू संतांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्ता या ठिकाणी एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला विजयी करण्यासाठी एक झालाय. हे या ठिकाणी सोलापूरच्या या ठिकाणी राजकारणाची दिशा पुन्हा एकदा एकवटण्यासाठी इथला कार्यकर्ता एक झालाय, हे माझ्यासाठी अभिमानास्पद आहे. मित्रांनो, या देशामध्ये पुन्हा एकदा हिंदुस्थानच्या पंतप्रधानपदी नरेंद्रजी मोदी यांना बसवण्यासाठी सोलापूरचा हिंदुत्ववादी कार्यकर्ता रक्ताचं पाणी करेल, प्रसंगी घाम गाळेल. या ठिकाणी येत्या काळामध्ये पुन्हा एकदा एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला या सोलापूरचा खासदार करायला तुम्ही सगळे आलात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे अभिनंदन करतो. मित्रांनो, ही निवडणूक कोणत्या वेळेस होते मित्रांनो? ही निवडणूक 500 वर्षानंतर गुलामीचा कलंक अयोध्येमध्ये पुसला गेला. 500 वर्षानंतर प्रभू रामाचं मंदिर त्या ठिकाणी प्रभू रामाचं तंबू मधलं मंदिर, भव्य मंदिर बांधण्याचं काम ज्या नरेंद्र मोदीजीने केलं, त्या मोदीजींची ही निवडणूक आहे. मित्रांनो, तुम्हाला मला अभिमान वाटावा असं मंदिर प्रभू रामाचं बांधलं, ज्या राम मंदिरासाठी आपल्या कोठारी बंधूंनी रक्त सांडलं, ज्या राम मंदिरासाठी हजारो कार सेवकांनी, लाखो कार सेवकांनी रक्ताचं पाणी केलं, बाबरी ढाचा पाडून त्या ठिकाणी प्रभू रामाचं मंदिर बांधलं, त्या प्रभू रामाचं मंदिर बघण्याचं तुम्हा आम्हाला भाग्य लाभलं. आपल्या पिढ्याला पिढ्या गेल्या, आपल्या पिढ्यानं पिढ्या गेल्या, अनेकांनी आपण रामकृष्ण हरी म्हणायचो, राम राम म्हणायचो, जय श्रीराम म्हणायचो, परंतु आपल्या मागच्या पिढीला राम मंदिर बघायला भेटलं नाही. त्यांनी संघर्ष केला आणि त्या संघर्षाचं सोनं करायचं काम प्रधानमंत्री मोदीजीने केलं. आणि त्यावेळेस ही निवडणूक घडते मित्रांनो. मित्रांनो, आग लागली आहे 22 तारखेपासून आग लागली बुडाला मित्रांनो. कारण ज्या प्रभू रामाचं मंदिर, प्रभू रामाचं मंदिर मोदीजीने बांधलं, मला अनेकांचे रिपोर्ट येत आहेत, अनेकांचे फोन येत आहेत मित्रांनो, बोले कि राम मंदिर बांधा, राम का मंदिर वो अयोध्या में उन्होंने बनाया, अल्लाह ताला उनको छोड़ेंगे नहीं हम, ऐसे बोल रहे. मित्रांनो, माझा गंभीर आरोप आहे, निवडणूक आयोगाला सुद्धा माझी विनंती आहे, हात जोडून, मशिदीमधून फतवे निघताय त्याची चौकशी झाली पाहिजे, झाली पाहिजे का नाही? मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माझी तक्रार आहे निवडणूक आयोगाकडे, मी उद्या तक्रार करणार आहे, भविष्यात तक्रार करणार आहे की या ठिकाणी जे फतवे निघतायत या फतव्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि निश्चित मला विश्वास आहे की हे जे काँग्रेसचं राजकारण चाललंय तुष्टीकरणाचं, हे जे काँग्रेसचं राजकारण चाललंय दाढ्यात चुरगळायचं, याचं उत्तर आपल्याला द्यावं लागणार, देणार का नाही? मित्रांनो, आपल्या सगळ्याची जबाबदारी आहे. हे भगव्यांना हरायचं बघतायत, हे त्या ठिकाणी अशा पद्धतीचे फतवे करून परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा पराभव करण्याचा प्रयत्न हे करतायत. बाबासाहेबांनी आरक्षण दिलं, बाबासाहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी एक ऊसतोड कामगाराच्या मुलाला या सोलापूरचा उमेदवार होण्याचं भाग्य मला बाबासाहेबांच्या संविधानामुळे लाभलं. मी बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होतो मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल, भारतीय जनता पार्टीने 1984 पासून सुरू झाली, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती काम केलं. पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाच्या रक्षणासाठी भारतीय जनता पार्टीने काम केलं. परंतु काँग्रेसने काय केलं मित्रांनो? काँग्रेस अनेक वर्षानुवर्ष त्या ठिकाणी या देशातील हिंदूंना कमी लेखण्याचं काम केलं. तुष्टीकरणाचं राजकारण करून या देशातील असणाऱ्या हिंदू समाजाला, अनेक असणाऱ्या छोट्या छोट्या समुदायाचा अपमान करण्याचं काम काँग्रेसने केलं. भारतीय जनता पार्टी काय म्हणते? भारतीय जनता पार्टी म्हणते या देशामध्ये लोकसंख्या कंट्रोल झाली पाहिजे, या देशामध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे अर्थात समान नागरिक कायदा आला पाहिजे. समान नागरिक कायदा म्हणजे त्या ठिकाणी या देशातील लोकसंख्या, हिंदूंना जर 2 मुलं आहेत तर समोरच्यांनाही 2च मुलं झाले पाहिजे. याला समान नागरिक कायदा म्हणतात, याला समान नागरिक कायदा म्हणतात. मित्रांनो, काँग्रेसवाले काही पसरवतात.
आरक्षण, संविधान बदलणार. मी या ठिकाणी सांगतो, पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायची कुणाच्या बापामध्ये हिंमत नाही आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला या देशामध्ये समान नागरिक कायदा आणायचा आहे. भारतीय जनता पार्टीला या देशामध्ये समान नागरिक कायदा आणायचा आहे आणि काँग्रेसला काय करायचं आहे? या देशामध्ये हिंदूंची जी संपत्ती आहे, या देशामध्ये बौद्धांची जी संपत्ती आहे, या देशामध्ये पारसींची जी संपत्ती आहे, या देशामध्ये असणाऱ्या शीख बांधवांची जी संपत्ती आहे, ती संपत्ती त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आहे की आम्ही या संपत्तीचं त्या ठिकाणी वाटप करू. कुणाला वाटप करणार? ज्यांचे जास्त लेकरं आहेत त्यांना. हे चालेल का? हे चालेल का? मित्रांनो, हे खपवून घेतलं जाणार नाही. आमच्या हिंदूंनी, आमच्या बौद्धांनी रक्ताचं पाणी करून जी संपत्ती कमवली आहे, ज्यांना जास्त लेकरं आहेत त्यांना जर वाटणार असतील तर इथला असणारा हिंदू समाज शांत बसणार नाही. बसणार का? मित्रांनो, हे होऊ देणार नाही. काँग्रेसने जाहीरनाम्यात सांगितलंय. मित्रांनो, काँग्रेसने अजून काय सांगितलंय? काँग्रेसने सुरू केलंय मित्रांनो, मागासवर्गीयाचं आरक्षण काढून त्या ठिकाणी एका अल्पसंख्याकांना आरक्षण देण्याचा घाट काँग्रेसने सुरू केलाय. ओबीसीचं आरक्षण काढून त्या ठिकाणी असणाऱ्या मुस्लिमांना आरक्षण देण्याचा घाट काँग्रेसने सुरू केलाय. याचाही आपल्याला प्रश्न विचारावा लागेल मित्रांनो. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, ही निवडणूक राम सातपुते विरोधात प्रणिती शिंदे नाहीये. ही निवडणूक मित्रांनो फक्त राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी मध्ये नाहीये. ही निवडणूक धर्म आणि अधर्मामध्ये निवडणूक आहे. तुम्ही ठरवायचं आहे, तुम्ही ठरवायचं आहे, तुम्ही ठरवायचंय आपल्याला कुणाच्या बाजूने राहायचं. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना सांगतो, मी सांगितल्याप्रमाणे फतवे निघायला लागले, फतवे. आपल्या सगळ्यांनी या फतव्याला उत्तर देण्याची गरज आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना विनंती करतो, या सोलापूरमध्ये या ठिकाणी साखरपेठेमध्ये आपण कधी गेला असाल तर बघाल तिथल्या आपल्या हिंदूंची अवस्था काय. मित्रांनो, वक्फ बोर्डच्या नावाखाली जो जुलमी कायदा या देशातील असणाऱ्या हिंदूंवर जो लावलाय काँग्रेस सरकारने, त्याच्या विरोधात जर आवाज उठवायचा असेल तर या सोलापूरचा खासदार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा पाहिजे. आपल्याला विचार करावा लागेल, या साखरपेठेमध्ये असणाऱ्या 100-100 वर्ष आपले बांधव तिथे राहतात आणि त्या वक्फ बोर्डला वाटलं की नोटीस पाठवून देतात, ही जमीन आमची. असं कसं चालेल? मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जर या ठिकाणी काँग्रेसचा खासदार झाला तर तो पहिला विरोध करेल समान नागरिक कायद्याला. क्या होगा बोले, अल्लाह ताला ऐसा करे नहीं चलेगा, बोलेंगे समान नागरिक कायदा नहीं चाहिए. म्हणतील का नाही?
मित्रांनो, समान नागरिक कायद्याच्या बाजूने मतदान करणारा खासदार पाहिजे का विरोधात मतदान करणारा पाहिजे, हे तुम्ही ठरवलं पाहिजे. माझी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, सोलापूरच्या या सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉपर्टी याच्यावरती वक्फ कायद्याच्या अंतर्गत कारवाई सुरू झालेली आहे. हे थांबवायचं असेल तर भारतीय जनता पार्टीचं सरकार या ठिकाणी आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी सोलापूरचा खासदार हा भाजपचा असला पाहिजे, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल, या ठिकाणी समोर असणारा फोटो जो आहे आपली हिंदू लिंगायत परिवारातली नेहा हिरेमठ या भगिनीचा फोटो आहे. काय गुन्हा होता हिचा? काय गुन्हा होता? एक कॉलेजला शिकणारी हसत्या खेळत्या घरामधली एक मुलगी आणि तिची ज्यावेळेस हत्या चाकूने भोसकून केली जाते, या ठिकाणचा काँग्रेसचा उमेदवार म्हणतो त्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे. हो, आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, परंतु तुमच्यामध्ये दम आहे का तुमच्यामध्ये की तो आरोपी फैयाज शेख आहे त्याचं नाव घ्यायची हिंमत आहे का यांच्यात? आहे का? आम्ही या ठिकाणून सांगतो, आमची हिंदू लिंगायत परिवारातील नेहा हिरेमठ हिची हत्या करणाऱ्या फैयाज शेखला हुबळीच्या भर चौकामध्ये फासावर लटकवला पाहिजे. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल की ही निवडणूक त्या ठिकाणी आपल्याला विचार करावा लागेल की पुन्हा एकदा आपल्याला सोलापूरमधील मल्लिकार्जुनाचं मंदिर सोलापूरच्या किल्ल्यामध्ये भव्य मंदिर करायचं, त्याच्यासाठी मतदान करायचं. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल, ही निवडणुका येतील जातील, परंतु निवडणूक देशाच्या आणि धर्माच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. आपल्या सगळ्यांना मिळून येत्या काळात काम करायचंय आणि तुमच्यातलाच एक कार्यकर्ता इथे खासदारकीला उभा आहे. मी सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेलो नाहीये. ही निवडणूक मित्रांनो भगव्याचा सन्मान राखणाऱ्याची आहे आणि आपल्या सगळ्यांना हिंदुत्वाला, हिंदू धर्माला आणि भगव्याला, जो भगवा आपला वारकरी घेऊन आळंदीपासून पंढरपूर पर्यंत येतो, जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांच्या ताब्यात असलेले किल्ले ताब्यात घेऊन जो भगवा गड किल्ल्यावरती फडकवला, जो भगवा आपल्या अर्जुनाच्या रथाला होता, जो भगवा त्या ठिकाणी चेतकवरती महाराणा प्रताप घेऊन या ठिकाणी अनेकांशी लढले, त्या भगव्याला आतंकवादी म्हणणाऱ्याच्या विरोधातली ही निवडणूक आहे. मित्रांनो, तुम्ही ठरवायचंय मित्रांनो की या निवडणुकीमध्ये काँग्रेस असेल, पवारांची राष्ट्रवादी असेल, ओवेसीची एमआयएम असेल, या सगळ्यांच्या विरोधातली निवडणूक आहे मित्रांनो. ही आपल्या सगळ्यांना विचार करायचा आहे मित्रांनो. या हिरव्या सापाच्या नांग्या येत्या काळामध्ये ठेचायच्या असल्या.
येत्या काळामध्ये या हिरव्या सापांच्या नांग्या ठेचायच्या असल्या तर प्रभू रामाच्या विचाराचा या ठिकाणी पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणाऱ्या कार्यकर्त्याला आपण लोकसभेमध्ये पाठवाल ही या ठिकाणी मला विश्वास आहे. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल. या ठिकाणी समोरचे उमेदवार जेव्हा या राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांचे वडील, त्यांनी विमानतळ सुरू नाही केलं, त्यांनी शहरामध्ये काही केलं नाही, त्यांनी त्या ठिकाणी मुळेगाव रोडचा सोनापूर कत्तलखाना त्यांच्या काळामध्ये सुरू झाला, बरोबर ना? जिथं आमच्या दैवत आमच्या गोमातेची हत्या केली जाते तो कत्तलखाना सुरू केला. मित्रांनो, हे सगळं बंद करायचं असेल तर कपाळीची आपण भगवी टोपी घातली आहे, या भगव्या रंगाचं रक्षण करणारा, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारा कार्यकर्ता आपण त्या ठिकाणी संसदेत पाठवणं गरजेचं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. प्रधानमंत्री मोदीजींना हरवण्यासाठी मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, फतवे निघायला लागले, फतवे. मी परत परत याच्यामुळे सांगतोय की आपलं मित्रांनो आपली गरज आहे, आपली गरज आहे. एकही मत आपलं राहिलं नाही पाहिजे, 100% मतदान झालं पाहिजे, 100%. आणि आपण सगळ्यांनी मिळून ते कराल हा मला विश्वास आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना येत्या काळामध्ये दिवस रात्र काम करावं लागेल. सोशल मीडिया असेल, फील्डवर असेल, सगळीकडे. सुधीर भाऊ, मला आठवत आहे रात्री 2-2 वाजता तुम्ही मला फोन करायचे, मोहोळ मधल्या मोहल्ल्यामध्ये आपला गोरक्षक जेव्हा त्या ठिकाणी अडकला, त्याच्यावरती हल्ला झाला, त्यावेळेस रात्री 2 वाजता सुधीर भाऊचा मला फोन आला. मित्रांनो, तुम्हाला ठरवायचंय त्या काळामध्ये गोरक्षकाच्या संरक्षणाच्या बाजूने उभा राहणारा खासदार द्यायचा आहे. तुम्हाला ठरवायचंय की गोरक्षकाच्या बाजूने रात्री बेरात्री उभा राहणारा खासदार द्यायचा आहे का कसायाची सुपारी घेणारा खासदार तुम्हाला द्यायचा आहे, हे तुम्हाला ठरवायचंय मित्रांनो. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, ही निवडणूक देव, देश आणि धर्माची निवडणूक आहे, परंतु ही संविधानाची रक्षा करण्याची निवडणूक आहे. ज्या बाबासाहेबांना 1952 साली काँग्रेसने हरवलं, ज्या पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1954 साली काँग्रेसने हरवलं, ज्या नेहरूंनी स्वतः पंतप्रधान असताना स्वतःला भारतरत्न घेतला, परंतु आमच्या बाबासाहेबांना भारतरत्न दिला, 1990 उजळले मित्रांनो. त्या बाबासाहेबांच्या संविधानाच्या रक्षणासाठी आपल्याला ही निवडणूक येत्या काळामध्ये सगळ्यांना मिळून लढवायची आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, एक कार्यकर्ता म्हणून विनंती आहे, या सोलापूरचा खासदार एकटा राम सातपुते नसेल तर तुम्ही सगळे खासदार असाल असा अभिमान तुम्ही बाळगाल, असा अभिमान बाळगाल. समोरचा उमेदवार मी कुठला याच्याबद्दल चर्चा करतात, मी सोलापूरच्या माळशिरसचा आमदार आहे. समोरचा उमेदवाराला माहित नाहीये, काल त्यांचे नेते या ठिकाणी ज्या 4-5 हजारामध्ये त्यांची सभा झाली, मी त्यांना सांगतो की राहुल गांधी वायनाड मधून जाऊन निवडणूक लढवतात, मी सोलापूरच्या माळशिरसचा आमदार आहे, माळशिरस मधला आमदार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्याला विचार करायचा आहे, सभा काय असते ना ते 19 तारखेला आपण यांना दाखवू. 29 तारखेला सभा काय असते 29 तारखेला आपण दाखवू. सोलापूरमध्ये ना भूत ना भविष्यती अशी सभा 29 तारखेला होती आहे. समोरच्यांनी खुर्च्या 5,000 टाकल्या होत्या, आपण खुर्च्यात 80,000 टाकतोय. किती? 80,000 खुर्च्या आणि 1 लाखापेक्षा जास्त संख्येची भव्य सभा या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 29 तारखेला 12:30 वाजता भवन मैदानावर होती आहे. यांनी मैदान बी कुठलं तरी एकदम छोटस निवडलं होतं. आपलं मैदान सोलापूर मधलं सगळं मोठं मैदान आहे, बरोबर ना? भवन मैदान. त्यामुळे मित्रांनो माझी तुम्हाला विनंती आहे की ही निवडणूक लढवत असताना आपण सगळ्यांनी 100% मतदान करण्यावर भर दिला पाहिजे. 100% मतदान करण्यावर भर दिला पाहिजे. आपल्यातला असणाऱ्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी प्रत्येकाला घराच्या बाहेर काढलं पाहिजे. आपल्यातल्या असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याने त्या ठिकाणी रिक्षाची व्यवस्था असेल, जसं असेल तसं आपल्या इथल्या असणाऱ्या 100% नागरिकांना मतदानापर्यंत नेलं पाहिजे. ही आपली जबाबदारी आहे मित्रांनो. ही निवडणूक आपल्या सगळ्यांना या सोलापूरच्या रक्षणाची निवडणूक आहे मित्रांनो. आताच बोर्ड लागायला लागले, काले खुडूवाला, मी तक्रार करणार आहे त्याच्यावरती. काले खुडूवाला आपल्या एरियाचे नाव टाकले होते, आपले कसबा पेठ, आपले अजून धुळे सोलापूर, 20 साल के बाद इसका नाम ये होगा औरंगजेब रोड, असे नाव टाकले. बोले 20 साल इनको रहने दो, जिनके बंगले हैं उनमें रहने दो, जैसे कश्मीर में इनको भगाया ऐसे यहाँ से इनको भगाएंगे. अशा पद्धतीच्या वल्गना केल्या जातात मित्रांनो. आपल्याला विचार करावा लागेल, ही निवडणूक एकट्या राम सातपुतेची नाही आहे. ही निवडणूक मित्रांनो तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, जे मीडियाला पाहतायत, जे फेसबुक लाईव्हला पाहतायत, त्या सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, आपल्या माय माऊलींच्या रक्षणासाठी, आपल्याला या ठिकाणी आपल्या गावातली तुळस आणि मंदिरावरचे कळस सुरक्षित ठेवण्यासाठी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या ठिकाणी रक्षणासाठी आपण सगळ्यांनी मिळून एका चहावाल्याचा मुलगा पंतप्रधान हा बाबासाहेबांच्या संविधानामुळे झाला. एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आता खासदार होतोय, हे बाबासाहेबांच्या संविधानामुळे होतोय. माझी तुम्हाला विनंती आहे, 29 तारखेची सभा न भूतो ना भविष्यती तुम्ही सगळ्यांनी मिळून, मी आपल्याला मंचावरील सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, महाराज आपल्याला सुधीर भाऊ असतील, साळुंके साहेब असतील, सगळ्यांना विनंती करतो, अक्षय असेल, आपण सगळ्यांनी मिळून 29 तारखेची जी सभा आहे या सभेला मोठ्या प्रमाणात यायचं आहे. 80,000 खुर्च्या टाकल्या, 1 लाखापेक्षा जास्त त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून जायचंय आणि निश्चित आपण सगळ्यांनी मिळून 100% मतदानावर भर द्यायचा. 100%, एकही मतदान त्या ठिकाणी राहू द्यायचं नाही. मतदान झालं नाही म्हणजे मतदान विरोधात हे समजून घ्या. आपलं मतदान जर झालं नाही तर मतदान विरोधात असं समजून घ्या, ते मायनस होतं. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, 100% मतदान या ठिकाणी प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे आणि येत्या काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून पूर्ण ताकदीने या प्रचारात सहभाग घ्यावा. आपले उद्योग, आपले असणारे रोजचे व्यवसाय, नोकरी हे सुरूच आहे. मी जर त्या ठिकाणी 9 ते 5 नोकरी करत असेल तर आल्यानंतर अर्धा तास फ्रेश होऊन त्या ठिकाणी 5:30 ते 11 वाजेपर्यंत या भगव्यासाठी प्रचार करेल, हे तुम्ही ठरवावं लागेल. मी जर माझं दुकान सकाळी 8 वाजता उघडत असेल आणि 8 ते 5 वाजेपर्यंत, रात्री 8 पर्यंत दुकान चालवत असेल तर ही निवडणूक होईपर्यंत मी माझ्या घरातल्या कुणाला तरी दुकानावर बसवेल, परंतु पुढे मी 4 तास या भगव्यासाठी प्रचार करेल, हे तुम्ही ठरवावं लागेल. आपल्याला ठरवावं लागेल, आपल्याला ठरवावं लागेल मित्रांनो. मी माझे उद्योग धंदा सांभाळून जितकं जमेल तितकं या प्रचारात सहभागी होईल. मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी विचार करावा, ही तुमच्या आमच्या अस्तित्वाची निवडणूक आहे आणि येत्या काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून हिंदुस्थानच्या प्रधानमंत्री पदावरती पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी यांना या ठिकाणी विराजमान करण्यासाठी या निवडणुकीमध्ये झोकून देऊन काम करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.